चक दे हो चक दे इंडिया, चक दे.
लोकशाहीचा चौथा स्तंभ समजला जाणारा पत्रकारिता आणि या पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांवरती सुद्धा आता भ्याड हल्ले व्हायला लागलेले आहेत. तेव्हा त्यांच्या काही मागण्यांना घेऊन, अतिशय महत्त्वाचे काही मागण्या घेऊन रविराज मोरे हे 14 एप्रिलपासून आंदोलनाला बसणार आहेत. आमरण उपोषणाला ते बसणार आहेत आणि उपोषणाच्या माध्यमातून ते आंदोलन करणार आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडनं नेमकं त्यांच्या मनातली काय प्रतिक्रिया आहे. रवी सर, काय सांगाल, नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या आणि हे उपोषण तुम्ही कुठे करणार आहे आणि केव्हापासून याची सुरुवात आहे?
मी 14 एप्रिल पासून, उद्या परवा दिवसपासून मी आझाद मैदान मुंबईला मी उपोषणाला बसणार आहे. बेमुदत आमरण उपोषण राहणार आहे. आणि आमचे जे पत्रकार बांधव आहेत, दिवसेंदिवस पूर्ण महाराष्ट्रातील दिवसेंदिवस त्यांच्यावर एवढे भ्याड हल्ले होत आहेत, धमक्यांना त्यांना बळी पडत आहेत. आणि जेव्हा त्यांची जीवितहानी होते तेव्हा त्यांचा परिवार पूर्ण रस्त्यावर येतो. कोणत्याही प्रकारचं त्यांना संरक्षण नाही आहे, त्यांच्या परिवाराला संरक्षण नाही आहे. म्हणून मी हा पत्रकार संरक्षण जो कायदा आहे आपल्या महाराष्ट्रात, याची अंमलबजावणी करण्यात सरकार हतबल झालेलं आहे. त्यामुळे त्याचा एक पर्याय म्हणून प्रत्येक पत्रकाराला शस्त्र बाळगण्याचा परवाना द्यावा. परंतु शस्त्र घेण्यासाठी ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटी पत्रकार त्या पूर्ण करू शकत नाही. म्हणून त्या शिथिल करून प्रत्येक पत्रकाराला जशा प्रकारचं अशा प्रकारचं जे लिखाण आहे, ज्यांच्यामुळे असा इफेक्ट पडतो, प्रशासन हतबल होतो, अशा पत्रकारांना तात्काळ शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळण्यासाठी मी हा एक माझ्याकडून प्रयत्न करीत आहे.
बिलकुल. यासाठी तुम्हाला कोणाकोणाचा पाठिंबा आतापर्यंत मिळालेला आहे?
मला राजकीय पक्ष वंचित बहुजन आघाडीचे जे आहेत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं, पाठिंबासुद्धा दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांकडून मला पाठिंबा मिळाला आहे. जे ऑल इंडिया पॅन्थर सेना यांचासुद्धा पाठिंबा मिळाला आहे. लोकस्वातंत्र्य पत्रकार जो महासंघ आहे यांचासुद्धा मला सगळे माझे पत्रकार मंडळी आहेत, वरिष्ठ मार्गदर्शक आहेत संजय देशमुख सर यांचासुद्धा मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन व पाठिंबा मिळालेला आहे. अशा अनेक महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पत्रकार संघटनाचा मला पाठिंबा मिळत आहे आणि हजारोच्या संख्येने 14 एप्रिलला आझाद मैदान या ठिकाणी पोहोचण्याचं मला आश्वासनसुद्धा मिळालेलं आहे.
महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय देशमुखजी यांच्याकडनं जाणून घेऊया या आंदोलनासंदर्भात त्यांचं काय मनोगत आहे.
आमचे पत्रकार बंधू रविराज मोरे यांनी पत्रकारांच्या मागण्यांसाठी आणि पत्रकार जे आज जो असुरक्षित झालेला आहे त्या पत्रकाराला सुरक्षिततेचं अभिवचन शासनाकडून घेण्यासाठी आझाद मैदानावर जे आंदोलन ते उभारणार आहेत येत्या 14 एप्रिलपासून, त्यांनी एक धाडसाचं पाऊल उचललं. त्यांच्या सगळ्या मागण्या ह्या अत्यंत रास्त आहेत. खरोखरच सध्या असंविधानिक वाटचाल चालू आहे, अनैतिकता बोकाळलेली आहे आणि पत्रकारही कुठे सुरक्षित राहिलेला नाही. कायदे सगळे नाममात्र झालेले आहेत.
म्हणजे पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी होत नाही, महिला अत्याचाराच्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, अनेक पोलीस स्टेशनांमधून अपराध्यांचे गुन्हे नोंदवल्या जात नाही आणि निरपराधांना संरक्षित केला जाते. ह्या सगळ्या परिस्थितीसाठी आणि माहिती अधिकाराची योग्य प्रकारे अंमलबजावणी झाली पाहिजे आणि पत्रकार जो आज असुरक्षित झालेला आहे त्याच्यावर जे हल्ले होत आहेत आणि ते जर हल्ले कमी करण्यासाठी किंवा त्याला संरक्षण देण्यासाठी शासन जर हतबल आहे तर शासनाने आम्हाला पत्रकारांना शस्त्र बाळगण्याची परवानगी द्यावी, दोन्ही दुसरा अल्टिमेट स्वीकारावा किंवा पत्रकार संरक्षण कायदा अधिक कडक करण्यात यावा, इतरही कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, कास्तकारांनाही न्याय मिळाला पाहिजे. या सगळ्या मागण्यांसाठी आमचे पत्रकार बांधव, आमचे पत्रकार बंधू चोटे रविराज मोरे यांनी उचललेल्या धाडसाच्या पावलाला लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचं, आमच्या समस्त पदाधिकाऱ्यांचं त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. आम्ही नेहमी त्यांच्यासोबत उभे राहू आणि त्यांच्या या आंदोलनाला, त्यांच्या या उपोषणाला मी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी नेहमी
एकदा आव्हान करेल, नम्र विनंती करेल की संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या पत्रकारांनी रविराज मोरे यांना पाठिंबा देण्यासाठी 14 एप्रिल रोजी आझाद मैदान या ठिकाणी सुरू होणाऱ्या त्यांच्या या बेमुदत आमरण उपोषणाला त्यांना पाठिंबा द्यावा, त्यांना साथ द्यावी, ज्या माध्यमातून पत्रकारांवरती होणारे भ्याड हल्ले आणि त्यासोबतच त्यांच्या तत्सम मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजे, शासनापर्यंत ह्या पोहोचल्या पाहिजे. तेव्हा ह्या आंदोलनाला जेवढं मोठं करता येईल तेवढं मोठं करण्यासाठी रविराज मोरे यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वांनी समोर यावं. त्यासोबतच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाची मुंबई आणि कोकणची असणारे सर्व पदाधिकारी, सदस्य हे सुद्धा या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणाने सहभागी होणार आहेत. त्यांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या पत्रकारांकडनं सुद्धा हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.